केंद्र सरकारच्या, अरे ते केंद्र सरकारच्या, अरे केंद्र सरकारच्या करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय?
भर पावसात केंद्र सरकारच्या विरोधात बीडमधे निदर्शने. केंद्र सरकारने अर्थसंकल्पात बजेट वाटपामध्ये महाराष्ट्रासोबत दुजाभाव केला आहे. असे असतानाही महाराष्ट्रातील राज्य सरकार हे गप्प बसलेले आहे. म्हणून शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे पूर्ण महाराष्ट्रात निदर्शने करण्यात येत असून बीडचे जिल्हाध्यक्ष आमदार संदीप क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने निषेध करून केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली, अशी माहिती शहराध्यक्ष खुर्शीद आलम यांनी दिली. यावेळी माजी आमदार उषाताई दराडे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष माजी सभापती खुर्शीद आलम, तालुका अध्यक्ष बबन गोरे, ॲडव्होकेट हेमा पिंपळे, अमोल आहिरे, पठाण मॅडम, मतीन मास्टर, इम्रान इनामदार सह अनेक पदाधिकारी उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
केंद्र सरकारच्या, अरे ते केंद्र सरकारच्या, अरे केंद्र सरकारच्या करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? अर्थसंकल्प एकच दोष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या, माननीय शरद शरद पवार चंद्र पवारांच्या. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. खाली मुंडकावर पाय, खाली मुंडकावर पाय.
महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा, महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा.
निषेध असो. निषेध असो.